नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंगणवाडीची इमारत नसल्याने लहानग्या आदिवासी मुलांचे अतोनात हाल. भिवंडी तालुक्यातील खंबाळा ग्रामपंचायतीच्या हद्दीत Rautpada आदिवासी वस्तीत गेल्या नऊ वर्षापासून अंगणवाडीची इमारत नसल्याकारणाने लहान मुलांचे अतोनात हाल होत आहेत. मुख्यमंत्री ज्या जिल्ह्यातून येतात त्या ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील या आदिवासी वस्तीत गेल्या अनेक वर्षापासून अंगणवाडीची इमारत नाही. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात अशी अवस्था आहे तर संपूर्ण राज्यात शिक्षणाची काय अवस्था असेल हे न सांगितलेले बरं. त्यातच सदर सदर परिस्थिती ज्या पाड्यात येते तो आदिवासी पाडा शांताराम मोरे यांच्या मतदारसंघात येत असून शांताराम मोरे स्वतः एक आदिवासी आमदार असून त्यांचं आदिवासी समाजावर किती प्रेम आहे हे यावरून नक्कीच कळते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शिवाजी राऊत, भिवंडी प्रतिनिधी ची रिपोर्ट.
रोल.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये आपण बघत आहोत की एका आदिवासी पाड्यामध्ये अंगणवाडीची इमारत नाहीये. इतकी दुर्दैवी घटना या जिल्ह्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यात ही दुर्दैवी घटना आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे खास असलेले आमदार शांताराम मोरे हे सुद्धा आदिवासी असून सुद्धा आदिवासी समाजाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. आणि बघतोय आपण ह्या आदिवासी पाड्यामध्ये अंगणवाडीची इमारत नाहीये. गेल्या दहा ते पंधरा वर्ष मिनी अंगणवाडी मंजूर आहे. आपण त्यांच्या पालकांकडून जाणून घेऊया काय वाटतंय त्यांना. आपल्याकडे अंगणवाडी नाहीये, अंगणवाडीची इमारत नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
हा, ते ब ब म्हणजे अंगणवाडीचं आम्हाला गरज आहे, म्हणजे आवश्यकता गरज आहे. कारण कसं बारीक बारीक अ, मुलं आहेत, यांना कसा राहण्यासाठी बसण्यासाठी जागा नाही आहे. आणि इथं पण देखील कमसे कम पंधरा वीस घरं आहेत आणि तिकडे जवळजवळ तीस पस्तीस घरं आहेत. म्हणजे अशी क- बोलायला गेलं तर पन्नासचे आसपास घरं आहेत, पन्नासचे पुढं पण बोललं तरी चालेल. पण इथं आम्हाला अन अंगणवाडीची सोयच नाही आहे ना, ती काय कधी आलीच नाही असं तर आम्ही कधी ऐकलं पण नाही काय तर तुम्हाला अंगणवाडी आली असा. हे मुलांची आवश्यकतेसाठी भरपूर गरज आहे असं.
त्याचबरोबर आपण बघतोय दुसरे पालक आहेत, त्यांची सुद्धा आपण हे जाणून घेऊया.
नाही, आम्हाला अंगणवाडीत नाही आहे, तर अंगणवाडी पाहिजे आम्हाला, कारण का अंगणवाडी आहे पण ते आम्ही भाड्याने इथं भरवतो आणि आम्हाला इमारत नाही अंगणवाडीची, तर आम्हाला पाहिजे अशी. म्हणजे पोरा भरपूर आहेत आमच्याकडे, पंचवीस चाळीस पोरं आहेत इकडं आपल्याकडं शिकायला, म्हणजे अंगणवाडीमध्ये.
आपण बघतोय या महिला सुद्धा इथे आहेत आणि या महिला ज्या आहेत त्या सुद्धा बोलतायत, तर बघूया आपण.
हे बाहेर.
आदिवासी समाजाच्या सर्व महिला आहेत, तर काय
नाही बोल, नाही बोल, क्लोज कर, क्लोज कर, क्लोज कर. हां, तुझं चॅनलचं नाव घे.
आपण बघतोय या आदिवासी पाड्यामध्ये इतकी दुर्दैव अशी घटना आपल्या समोर येते की आदिवासी समाज शिकण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांच्यासाठी इमारत सुद्धा नाही. आणि मग या जिल्ह्याचे मुख्यमंत्री असून फायदा तरी काय असं वाटतंय. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी शिवाजी राऊत, भिवंडी.